श्रोते हो, नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आर्थिक सर्वेक्षण अहवाल 2024-25 आणि आर्थिक वर्ष 2025-26 साठीचा केंद्रीय अर्थसंकल्प नुकताच संसदेत सादर केला गेला. त्यात आपल्या अर्थव्यवस्थेचं जे चित्र मांडलं गेलं ते इतर देशांच्या तुलनेत कसं आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, 21व्या शतकात जागतिक अर्थव्यवस्था इतकी आतून जोडली गेली आहे की निव्वळ आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेत काय चालू आहे हे जाणून घेणं पुरेसं नसतं. जगातले आर्थिक प्रवाह समजून घेणं, त्यांच्या देशात महागाई, रोजगार, व्यापार धोरणे काय असतील हे समजून घ्यावे लागतात. त्यातूनच आपल्या देशात काय धोरणे आखावीत हे समजून येतं. जगातल्या इतर देशात घडलेल्या घटनांचा आपल्यावर आर्थिक परिणाम काय घडून येईल याचा अंदाज बांधत आपली स्पर्धात्मकता वाढवावी लागते. त्यानुसार आपल्या आर्थिक धोरणात बदल घडवून आणावा लागतो. यंदाच्या अर्थसंकल्प आणि आर्थिक सर्वेक्षण अहवालाच्या पार्श्वभूमीवर भारतीय अर्थव्यवस्थेचं जागतिक अर्थव्यवस्थांबरोबर तुलना करणं म्हणून आवश्यक आहे. श्रोते हो, आर्थिक वृद्धीचा दर हा अर्थव्यवस्थांच्या तुलनेसाठी महत्त्वाचा घटक मानला जातो. मागील वर्षीच्या तुलनेत यंदाच्या आर्थिक वर्षात आपल्या वस्तू आणि सेवांच्या उत्पादनात आपण किती वाढ करू शकलो त्याचा दर म्हणजे आर्थिक वृद्धीचा दर. जेवढे उत्पादन अधिक तेवढी रोजगार वाढण्याची शक्यता अधिक, तेवढे संपत्तीचे विकेंद्रीकरण अधिक. भारतीय अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं हा दर समाधानकारक दिसतोय. इतर अर्थव्यवस्थांशी त्यांची तुलना आवश्यक आहे. याचबरोबर आपली राजकोषीय तूट किती आहे हा सुद्धा अर्थव्यवस्थेच्या आरोग्याशी जोडलेला यक्ष प्रश्न. सरकारचा खर्च उत्पन्नापेक्षा खूप जास्त असेल तर या खर्चासाठी सरकारला कर्ज काढावं लागतं आणि त्यातून प्रमाणाबाहेर महागाई वाढण्याची शक्यता असते. भारताच्या कर्जाची अवस्था आणि देशात येणारी गुंतवणुकीची स्थिती यावरून भारताच्या आशादायक स्थितीचे नेमकं दर्शन आपल्याला घडतं. ही स्थिती नेमकी कशी आहे यावर भाष्य करताना राजकीय अर्थतज्ज्ञ प्राध्यापक गौरी पिंपळे म्हणाल्या,
नुकताच केंद्रीय अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी 2025 रोजी जाहीर करण्यात आला. यात भारतीय अर्थव्यवस्था ही जागतिक स्पर्धेमध्ये पुढे जाण्यासाठी तरतुदी प्रामुख्याने करण्यात आला. त्यात मुख्य क्षेत्र सूक्ष्म, लघु आणि मध्यम क्षेत्राचे उद्योग यांच्यासाठी काही विशेष तरतुदी, फंड्स ऑफ फंड स्टार्टअप या अनुषंगाने तरतुदी, त्याचप्रमाणे शेती विषयासाठी आणि महत्वाचं म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जो आज सगळ्यात महत्वाचं क्षेत्र मानलं जातं त्या दृष्टीने काही तरतुदी करण्यात आल्या. आता आपण बघूया भारतीय अर्थव्यवस्था जागतिक दृष्टिकोनातून किती चांगली कामगिरी करते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे परकीय गुंतवणूक. गेल्या आर्थिक वर्षात म्हणजे आत्ता संपत येईल त्या आर्थिक वर्षात, आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये भारतामध्ये 42.1 बिलियन डॉलरची गुंतवणूक आलेली आहे आणि ही गेल्या आर्थिक वर्षापेक्षा 26% अधिक आहे. एप्रिल 2020 पासून भारतात आलेली गुंतवणूक ही आतापर्यंत 1 ट्रिलियन डॉलर इतक्या मोठ्या प्रमाणात आलेली आहे आणि ही अर्थात अर्थव्यवस्थेला उभारी देण्यासाठी आणि इथला जो उद्योग आणि व्यापार हा वाढण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे. त्याचप्रमाणे अर्थव्यवस्था वृद्धीचा दर हा 2024 या वर्षामध्ये जागतिक वृद्धीचा दर हा सरासरी 3.2% राहिलेला आहे. त्याच्यामध्ये जागतिक अर्थव्यवस्थांचे दोन प्रकार केलेले आहेत, एक ॲडव्हान्स इकॉनॉमीज आणि दुसरा प्रकार आहे emerging market and developing economies. तर ॲडव्हान्स इकॉनॉमीज मध्ये अमेरिका, चीन यासारखे देश येतात. ह्या ॲडव्हान्स इकॉनॉमीजचा जो अर्थव्यवस्था वाढीचा दर आहे हा 2% कमी आहे आणि इमर्जिंग मार्केट अँड डेव्हलपिंग इकॉनॉमीजचा अर्थव्यवस्था वाढीचा दर हा 4.2% आहे आणि या पार्श्वभूमीवर भारताच्या अर्थव्यवस्था वृद्धीचा दर हा 6.4% आहे. याचाच अर्थ भारतीय अर्थव्यवस्था ही जगात चांगली कामगिरी करत आहे. त्याचबरोबर आताच्या अर्थसंकल्पामध्ये जो जाहीर झाला 1 फेब्रुवारी 2025 मध्ये, त्याच्यामध्ये डेफिसिट्स, फिस्कल डेफिसिट हे एस्टिमेटेड 4.4% आहे. म्हणजे हळूहळू करत फिस्कल डेफिसिट हे कमी येत आहे. गेल्या अर्थसंकल्पामध्ये एस्टिमेट 4.5% होतं आणि नवीन एस्टिमेट प्रमाणे ते 4.8% आहे. या अर्थसंकल्पामध्ये एस्टिमेटेड फिस्कल डेफिसिट हे 4.4% इतकं कमी आहे. आणि त्याचबरोबर आपण जर बजेटमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेटचं जे भाषण केलं ते ऐकलं तर असं लक्षात येईल, त्याच्यामध्ये फिस्कल डेफिसिट बरोबर त्यांनी एक घोषणा केली होती की फिस्कल डेफिसिट इतकं खाली करणार आहे, म्हणजे इतकं कमी करण्यात येणार आहे की डेप्ट GDP ratio आहे, GDP कर्जाचा भारताच्या GDPशी असलेला रेशो हा कमी करत नेण्याकडे सरकारचा कल आहे. तो आत्ता 56% आहे डेप्ट टू GDP ratio, तो 50% कमी करण्याकडे सरकारचा कल आहे. आणि मोठ्या जर अर्थव्यवस्था बघितल्या, अगदी अमेरिका सुद्धा, तर त्यांचा हा 100% जास्त आहे. म्हणजे मुळात सरकार अर्थव्यवस्थेची अगदी खालच्या पातळीवर सुद्धा उत्तम बांधणी करत आहे याचं उदाहरण आहे. म्हणून भारतीय अर्थव्यवस्था ही एक उत्तम अर्थव्यवस्था आजच्या जागतिक परिस्थितीमध्ये आहे.
गेल्या काही महिन्यात मुख्य चर्चेचा विषय होता तो भारतीय रुपयांच्या घसरत्या किमतीचा. भारताला पेट्रोलियम पदार्थासह अनेक महत्त्वाच्या उत्पादनासाठी आयातीवर अवलंबून राहावं लागतं. अशा वेळेस रुपयाच्या घसरत्या किमतीमुळे आयातीचा खर्च प्रमाणाबाहेर जातो.
त्याचा बोजा अर्थव्यवस्थेवर पडतो. अर्थात काही वेळेला ही स्थिती अपरिहार्य असते. इतर देशांच्या चलनांच्या तुलनेत भारतीय रुपयाच्या घसरणीचे प्रमाण कसे आहे हे स्पष्ट करताना प्राध्यापक गौरी पिंपळे म्हणाल्या,
अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या निवडणुकीच्या कॅम्पेनिंगमध्ये सुद्धा असं सांगितलं होतं की ते निवडून आल्यानंतर अमेरिकन इकॉनॉमी रिवाईव्ह करणार आहेत. आणि नोव्हेंबर नंतर जेव्हा ते निवडून आले त्याच्याबरोबर त्यांनी ज्या काय घोषणा करायला सुरुवात केली त्या अमेरिकन इकॉनॉमी रिवाईव्ह करण्यासाठी महत्वाच्या ठरलेल्या आहेत. आणि ट्रम्प हे अमेरिकन इकॉनॉमी रिवाईव्ह करणार याच्यावरती आता संपूर्ण जागतिक अर्थव्यवस्थेचा विश्वास बसलेला आहे आणि त्याच्यामुळे डॉलरचा दर हा सतत वाढताच राहिलेला आहे. अगदी ट्रम्प कॅम्पेनिंग करत होते निवडणुकीसाठी तेव्हापासून ट्रम्प निवडून आल्यानंतर आजही तो अधिकाधिक डॉलरचा दर वाढता राहिलेला आहे. आणि डॉलरचा दर सतत चढता राहिल्यामुळे इतर देशांच्या करन्सी आहेत त्यांचा दर घसरलेला आहे. जेव्हा डॉलरचा दर हा सतत वाढत राहतो म्हणजे डॉलरचा दर वाढला की इतर देशांच्या करन्सीचा दर हा घसरतो आणि याचाच परिणाम हा इंडियन रुपीवरती, भारतीय रुपयावरती झालेला आहे. सप्टेंबर 2024 ते बरोबर 15 जानेवारी 2025 पर्यंत जे चलन घसरलेले आहेत ते अशा प्रकारे त्याच्यामध्ये घसरण झालेली आहे. ब्रिटिश पाऊंडमध्ये 9%, येन जापनीज येन मध्ये 8.8%, युरोमध्ये 7.6%, सिंगापूर डॉलरमध्ये 6.6%, कॅनेडियन डॉलरमध्ये 6.3%, युआन चीनची जी करन्सी आहे त्याच्यामध्ये 5.4% आणि सगळ्यात कमी घसरलेलं चलन आहे ते म्हणजे भारतीय रुपया 3.6% इतक्या कमी प्रमाणात घसरलेला आहे. आणि याला कारण जशी बाकीची जागतिक कारणं आहेत त्याचबरोबर भारतीय अर्थव्यवस्था ही चांगली कामगिरी करत आहे आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि भारत सरकार यांना इन्फ्लेशन रेट हा साधारण एका प्रमाणामध्ये ठेवण्यामध्ये यश मिळालेलं आहे. याचाच परिणाम हा भारतीय रुपया कमी घसरलेला आहे. याचा परिणाम म्हणून भारतीय रुपया कमी घसरलेला आहे.
श्रोते हो, भारतीय अर्थव्यवस्थेची तुलनात्मक ताकद आणि आव्हाने यंदाच्या आर्थिक सर्वेक्षण आणि अर्थसंकल्पात मांडलेल्या आकडेवारीतून स्पष्टपणे दिसून येत आहे. अर्थात अपेक्षित आर्थिक वृद्धी दर मजबूत असला तरी बचतीच्या घटत्या दराने मर्यादित उपभोग, अस्थिर परकीय गुंतवणुकीचा प्रवाह यासारख्या मुद्द्यांवर धोरणात्मक हस्तक्षेप आवश्यक आहे. रचनात्मक सुधारणा लागू करणे, वित्तीय शिस्त वाढवणे आणि गुंतवणुकीसाठी अनुकूल वातावरण निर्माण करणे या गोष्टी दीर्घकालीन आर्थिक वृद्धीसाठी महत्त्वाच्या ठरतील. जागतिक आर्थिक परिस्थिती, प्रगत अर्थव्यवस्थांमधील धोरणात्मक निर्णय आणि भूराजकीय घडामोडी यांचा भारतीय अर्थव्यवस्थेवर प्रभाव राहणार आहेच. म्हणूनच धोरणात्मक लवचिकता दाखवत आर्थिक मूलभूत घटक मजबूत करणं हे अतिशय महत्त्वाचं ठरेल.
यंदाच्या अर्थसंकल्पातून त्याची तयारी केल्याचं दिसून येत आहे. श्रोते हो, आपली अर्थव्यवस्था आता वेगळी करून पाहता येत नाही. इतर देशांच्या तुलनेतच तिचा अभ्यास करावा लागतो आणि त्यातून धोरणांना दिशा मिळत असते. वेगवेगळ्या देशांच्या अर्थव्यवस्थांची तुलना केल्यानं धोरणकर्त्यांना, गुंतवणूकदारांना आणि व्यापाऱ्यांना अधिक माहितीपूर्ण निर्णय घेता येतात. भविष्यातील आर्थिक आव्हानांचा सामना करण्यासाठी आणि दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी अशा तुलनांचा फायदा होतो. सध्याच्या काळातील सरकारची आर्थिक धोरणे, मग ते करमुक्त उत्पन्न वाढवण्यावर दिलेला भर असो किंवा रेपो दर घटवणं असो, उपभोग वाढवण्यावर लक्ष केंद्रित करत आहेत. उपभोग वाढला तर दीर्घकालीन वृद्धीला चालना मिळेल. परंतु परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी आणि बचतीचा दर वाढवण्यासाठी अधिक प्रयत्नांची गरज आहे. जागतिक स्तरावर विविध देशांच्या अर्थव्यवस्थांमध्ये विविध आव्हानं आणि संधी आहेत, ज्यामुळे जागतिक आर्थिक संतुलन बदलत आहे. त्यांची पावलं ओळखत आपणही आपली धोरणं आखली तर समृद्ध अर्थव्यवस्थेचं स्वप्न साकार व्हायला वेळ लागणार नाही. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन अभय धुमाळ.